मार्च 2025 ते 2030 या कालावधीतील चांदूर रेल्वे तालुक्यातील सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या 49 ग्रामपंचायतीचे सरपंचपदाचे आरक्षण बुधवारी दिनांक 23 रोजी दुपारी 12 वाजता स्थानिक तहसील कार्यालयाच्या सभागृहात काढण्यात आली. चांदूर रेल्वे SDO Tejashri कोरे यांच्या नियंत्रणाखाली व चांदूर रेल्वे तहसीलदार पूजा माटोडे यांच्या आधिपत्याखाली व नायब तहसीलदार निवडणूक अजय बनारसे व कारकून विश्वेश्वर सोलनकर यांच्या उपस्थितीत लहान बालिकेच्या हाताने ईश्वर चिठ्ठीद्वारे 49 ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडत काढण्यात आली. यामध्ये अनुसूचित जातीकरिता 7 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची सोडत काढण्यात आली. त्यामध्ये बासलापूर, टोंगलाबाद, कळमजापूर, धानोरा मोगल या 4 ग्रामपंचायतीचे सरपंचपद अनुसूचित जाती महिला प्रवर्गाकरिता राखीव राहणार असून उर्वरित 3 बग्गी, पळसखेड, मांजरखेड, कसबा या ग्रामपंचायतीचे सरपंचपद अनुसूचित जाती प्रवर्गाकरिता राखीव राहणार आहे. अनुसूचित जमाती प्रवर्गाकरिता जवळा ग्रामपंचायतीचे सरपंचपद व अनुसूचित जमाती महिला प्रवर्गाकरिता धानोरा महाली ग्रामपंचायतीचे सरपंचपद राखीव राहणार आहे. शिरसगाव कोरडे, सोनोरा बुजुर्ग, राजुरा बोरी, सावंगा विठोबा, कोहळा या 6 ग्रामपंचायतीचे सरपंचपद नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलाकरिता राखीव राहणार असून धनोडी, सुपलवाडा, लालखेड, आमला विश्वेश्वर, जावरा, कार्ला या 6 ग्रामपंचायतीचे सरपंचपद नागरिकांचा मागास प्रवर्गाकरिता राखीव राहणार आहे. तसेच खुल्या प्रवर्गातील 28 ग्रामपंचायतपैकी मांजरखेड, दानापूर, टेंभुर्णी, चिरोडी, निमगव्हाण, टिटवा, जळका, जगताप, तिघी कोल्हे, पाथरगाव, राजना, दहिगाव धावडे, मांडवा, सावंगी संगम, बगापूर, बागापूर, चांदुरवाडी या 14 ग्रामपंचायतीचे सरपंचपद खुल्या प्रवर्गातील महिलाकरिता राखीव राहणार आहे. तर सातेफळ, सावंगा बुद्रुक, कवठाकडू, कळमगाव, सावंगी मगरापूर, मालखेड रेल्वे, घुईखेड, वाई, किरजवळा, धोत्रा, निंबा, सोनगाव, भिलटेक, एरड या 14 ग्रामपंचायतीचे सरपंचपद खुल्या प्रवर्गाकरिता राखीव राहणार आहे. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजू शिवणकर.
धानोरा मोगल. प्लीज, तुम्हाला काय नंतर बोला. मी आता दोन चिठ्ठ्या घालल्या, दोन काढल्या. कळमजापूर.
आता आपल्या एकूण 12 नामाप्र ग्रामपंचायतीपैकी आपल्या 6 ग्रामपंचायती महिला आरक्षित झाल्या आहेत. निश्चित करणार आहे. तर 2010 ते 2015 मध्ये आपल्याला एकूण 11 ग्रामपंचायती दुसऱ्या प्राधान्यक्रमातल्या प्राप्त होतात, परंतु दुसऱ्या आपल्याला जागा किती पाहिजे? 5. त्याच्यामुळं ह्या जे 11 मी नावं सांगते, या 11 नावाच्या आपण चिठ्ठ्या टाकणार आहोत आणि त्यातल्या 5 चिठ्ठ्या आपण आज नामाप्रकरिता निश्चित करणार आहोत. मी पहिली गावं सांगून देते, चिठ्ठ्या ज्या गावांच्या टाकणार आहेत तुम्ही चिठ्ठ्या काढा. पहिला आहे आमला विश्वेश्वर, आमला विश्वेश्वर सातेफळ, 11 चिठ्ठ्या. नाही, हे हीच 11. आमला विश्वेश्वर, सातेफळ, सावंगा विठोबा, जावरा. पंचायत अशी नाही की जिथे एकदाही नामाप्र पद आरक्षित झालेलं नाही, त्याच्यामुळे तो पसंतीक्रम वगळून आपण दुसऱ्या पसंतीक्रमाला येतो. हा बघा, हा पसंतीक्रमाचा चार्ट आहे. हा पसंतीक्रमाचा चार्ट आहे. पहिल्या पसंतीक्रमाच्या चार्ट मधलं पहिलं आहे की जिथे एकदाही नामाप्र दिलेलं नाही, तर तशी एकदाही ग्रामपंचायत नाहीये. त्याच्यानंतरचा दुसरा पसंतीक्रम आहे आपला की 2005 ते 2010 ह्या वर्षाकरता ज्या ग्रामपंचायती आरक्षण होत्या, फक्त 2005 आणि 2010 आणि इतर पुढे नव्हत्या, असा आपला दुसरा पसंतीक्रम आहे. त्या दुसऱ्या पसंतीक्रमामधल्या आपल्या ते आपल्याला मिळत आहे ज्या नामाप्रसाठी आरक्षित होत आहे. त्यामध्ये.